नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गेल्या काही दिवसापासून पराभवामुळे मानसिक संतुलन खराब झालेले संगमनेरचे माजी लोकप्रतिनिधी हिंदुत्वाचा बुरखा म्हणून जे आरोप करताय, तर त्यांना हिंदुत्व आणि बुरखा या दोन शब्दांची सांगड करण्याची जास्तच घाई झालेली दिसते. आम्हाला आमचं हिंदुत्व शिकवण्याची काही गरज नाही. तुमच्या सर्टिफिकेटची, तुमच्या प्रमाणपत्राची आम्हाला आमच्या हिंदुत्वाला गरज नाही. तुमच्या चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये संगमनेरमध्ये किती प्रकारे मी आमदार झाल्यापासून संगमनेरमध्ये एक सुद्धा हिंदू मुस्लिम वाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला गेला नाही किंवा वादविवाद झाले नाही. आपल्या चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये राजकीय पोळी भाजण्यासाठी आपण नेहमी संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम द्वेषाचं वातावरण करण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीने आज पराभवामुळं तुम्हाला वैफल्य आले, या वैफल्यामुळं तुम्ही जी टीका टिप्पणी करताय याला येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देतोय. आणि संगमनेरकरांनी सुद्धा आपल्याला आपल्या कार्यकालामध्ये जी दादागिरी दहशत होती, ही दहशत मोडण्यासाठीच एक सामान्य कुटुंबातील मुलाला या संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यामुळं बाळासाहेब, तुम्ही ज्या पद्धतीने माझ्यावरती खालच्या पातळीवर टीका करताय, या टीकेतून निश्चितच आपल्याला स्वतःला आत्मपरीक्षणाची गरज आहे असं मला या निमित्ताने वाटतं. आणि जे तुम्ही म्हणताय संगमनेरमध्ये अशांतता झाली, संगमनेरमध्ये अंमली पदार्थ दोन नंबर धंदे वाढले, हत्येखोरीचा आरोप तुम्ही माझ्यावरती कराय करताय. बाळासाहेब, तुमच्या कार्यकाळामध्ये किती गुन्हेगारी या संगमनेरमध्ये होती याचं जर पोलीस स्टेशनमधून सविस्तर माहिती आम्ही मागवलेली आहे आणि जर ती माहिती तुम्ही सुद्धा मागवली तर तुमच्या कार्यकाळामध्ये या संगमनेरमध्ये सगळ्यात मोठं गुन्हेगारीचं हब संगमनेर तालुका म्हणून, संगमनेर शहर म्हणून ओळखलं जात होतं. तुमच्या कार्यकाळामध्ये गांजाचं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं सेंटर हे संगमनेरमध्ये होतं आणि त्याला आशीर्वाद कोणाचा होता? संगमनेरमध्ये सुरू असलेले अवैध कत्तलखाने, या कत्तलखानेवाल्यांबरोबर ती तुमचे फ्लेक्स लागलेले या संगमनेरकरांनी बघितले. अहो आदरणीय बाळासाहेब, तुम्ही माझ्यावरती आरोप करताना हे का विसरताय का चाळीस वर्षामध्ये तुम्ही जे पाप केलं त्यामुळंच या मायबाप जनतेने तुम्हाला घरी बसवलं. यापूर्वी तुमच्या कार्यकाळामध्ये दोन नंबर धंद्यांना पाठराखण केल्या जात होती, दोन नंबर धंद्यावाल्यांना ताकद दिल्या जात होती. माझ्या कार्यकाळामध्ये प्रत्येक चुकीच्या प्रवृत्तीला, चुकीच्या व्यक्तीला, चुकीच्या धंदे करणाऱ्याला मग तो कुठल्या पक्षाचा आहे हे न पाहता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होत आहे. आपल्या कार्यकाळामध्ये किती गुन्हे दाखल झाले हे आपण एकदा जाहीर आकडेवारीनुसार सांगावं आणि किती प्रकारे आपल्या कार्यकाळामध्ये व्यवसाय झाले याचा जर आजही आपण शोध घेतला तर सगळ्यात जास्त आपल्या कार्यकाळामध्ये संगमनेरमध्ये गांजा असेल, ड्रग्स असेल, अफूच्या गोळ्या असेल याचा प्रसार प्रचार झाला होता. कितीतरी आपलेच कार्यकर्ते हुक्का पार्लर चालवत होते.
आज माझ्या आमदारकीच्या कालावधीमध्ये मी आमदार झाल्यापासून या संगमनेर तालुक्यातील सर्व दोन नंबर धंदे बंद करण्याच्या सूचना वेळोवेळी अधिकाऱ्यांना मी देत आलोय. परंतु कुठंतरी या लोकांना पाठबळ देण्याचा कार्यक्रमच आपल्या माध्यमातून होत तर नाही ना, आता अशी शंका आमच्या मनामध्ये येत आहे. कारण पराभवामुळं आपल्याला जे दुःख झालंय या दुःखातून आम्ही जो विकास काम करतोय किंवा जनतेमध्ये जे जातोय हे आपल्याला कुठेतरी पावत नसल्यामुळं आपण असे बिनबुडाचे आरोप करून आपले स्वतःचीच स्तुती करून घेण्याचा प्रयत्न आपण संगमनेरमध्ये सुरू केलेला आहे. याचाही मला कुठेतरी वाटतं येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरची जनता आपल्याला उत्तर निश्चितच त्या माध्यमातून देईल.
संगमनेर शहरातील सर्व प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमदार अमोल खताळ पाटील यांनी थेट रस्त्यावर उतरून पाहणी दौरा केला. काही ठिकाणी मोटारसायकलवरून तर काही ठिकाणी पायी चालत त्यांनी नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी समजून घेत तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश नगरपालिकेच्या प्रशासनाला दिले. गणेशनगर येथील भाजी मंडईपासून सुरू झालेला हा पाहणी दौरा जैन समाज मंदिर बांधवांची तुंतुनाथ सोसायटी, मालदाड रोड, पद्मानगर, शिवाजीनगर, जनतानगर, इंदिरानगर, नवीन नगर रोड, दिल्ली नाका, देवी गल्ली, साईनगर आणि घोडेकर मळा या विविध भागांतून पार पडला. या ठिकाणी नागरिकां नागरिकांनी रस्ते, गटार, पाणीपुरवठा आणि स्वच्छतेच्या तक्रारी मांडल्या. त्यावर आमदार खताळ पाटील यांनी स्पष्ट निर्देश दिले, प्रथम गटारींची कामे पूर्ण करा आणि त्यानंतर रस्त्यांची कामे पूर्ण करा. महायुती सरकारने मंजूर केलेल्या सर्व विकास कामांचा दर्जा उत्तम राहील याची खात्री प्रशासनाने घ्यावी. काही दिवसापूर्वी नगरपालिकेत झालेल्या आढावा बैठकीत मांडलेल्या तक्रारीवरही आता तातडीनं कारवाई होत असून अनेक कामे पूर्णत्वाकडे वाटचाल करत आहेत. महायुती सरकारच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी मिळालेल्या निधीमुळे अनेक ठिकाणी कामांना गती मिळाली आहे. आमदार अमोल खताळ पाटील म्हणाले, संगमनेर शहर स्वच्छ आणि सुजलाम सुफलाम राहावे, प्रत्येक घराला पुरेशा दाबाने पाणी मिळावे आणि गटारींच्या समस्या कायमस्वरूपी दूर व्हाव्यात यासाठी आमचा प्रयत्न अखंड राहील.
जुन्या घोड्याला नवीन पालवी फुल म्हणून चला तर महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्ही ज्या ज्या ठिकाणी निधी दिलाय त्या ठिकाणी जाऊन भेट देत आहे. तसेच जे जे काही आता प्रत्येक शहरामध्ये फिरणार असून जे जे कामं पूर्ण झाले त्याचा सुद्धा आज लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळं संगमनेर शहरातील प्रभाग क्रमांक एक जो आहे त्यासाठी दोन कोटी तेरा लाख रुपये आपल्या माध्यमातून संगमनेर शहराच्या विकासासाठी प्रभागाच्या याच्यासाठी देण्यात आले आहे.
तसेच आता ज्या पद्मानगर इथे उभे आहे त्या पद्मानगरचा जो प्रभाग क्रमांक म्हणजे पद्मानगर याच्यात येतं ते प्रभाग क्रमांक दोन, तेथे सुद्धा दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचा निधी आपल्या महायुती शासनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितच आज शहरामध्ये फिरताना लोकप्रतिनिधी झाल्यापासून प्रत्येकाच्या अडीअडचणी समजूनच आम्ही हा निधी वितरित करण्याचा निर्णय घेतला होता. टप्प्याटप्प्याने अजून जे काही प्रश्न आहेत ते निश्चितच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही ठिकाणी ड्रेनेजच्या तक्रारी मोठ्या स्वरूपात आहेत. <clears throat> नगरपालिका अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत का यापुढे रस्त्याचे कामं करताना ड्रेनेजचे कामं झाल्याशिवाय रस्त्याचे कामं केले जाणार नाही. कामाचा दर्जा हा अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे संगमनेर शहरातील जनतेने ज्या विश्वासाने आम्हाला साथ दिली, ज्या विश्वासाने जनता आमच्याबरोबर आहे, नगरपालिका प्रशासनाच्या सुद्धा सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं चांगलं सहकार्य मिळत असून जी शहरामध्ये दोन दिवसापूर्वी आढावा बैठक घेऊन ज्या काही सूचना दिल्या होत्या त्यातील ऐंशी टक्के विषय मार्गी लागलेले आहेत. त्याबद्दल सुद्धा मी नगरपालिका प्रशासनाचं अभिनंदन करेल. अशाच प्रकारे संगमनेर शहर कसं स्वच्छ कसं राहता येईल, प्रत्येकाला पूर्ण दाबाने पाणी कसं देता येईल, गटारीच्या ज्या अडचणी आहेत त्या कशा सोडवता येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे. आज प्रभाग एक दोन पासून तर जी सुरुवात झाली आहे तर पंधरा प्रभागापर्यंत आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरून अडचणी समजून घेणार आहोत. तो आपला कुठल्याही प्रकारचा आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास होऊ नये यासाठी आपण ही सुविधा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर येथे चालू केली आहे. त्यामुळं ज्याची ज्याची नोंद झाली आहे, ज्याची याची नोंद करायची आहे, सगळ्यांचं होणार आहे. माझे माणसांना स्पष्ट सूचना आहे, शेवटच्या माणसाचं काम झाल्याशिवाय इथून कुणीही जाणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी आतापर्यंत चांगलं सहकार्य करत आले, आताही सहकार्य करायचं आहे. कोणालाही पैसे द्यायचे नाही, मागे तर कोणी माणसं इथं पैसे घेणार नाही, तुमच्याकडून मागणार नाही, परंतु बाहेर उभं राहून जरी कोणी पैसे मागत असेल तर अजिबात कुणी कोणाला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही. कुणी मागत असेल तर त्याचा फोटो काढून आमच्याकडे द्या, त्याच्यावरती पोलीस गुन्हा दाखल करून टाकू आपण. त्यामुळं फक्त येणाऱ्या कालावधीमध्ये तुमची जबाबदारी आहे. येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, तिथं सगळ्यांनी महायुतीचा जो कोणी उमेदवार राहील, मोदी साहेब असेल, फडणवीस साहेब असेल, अजितदादा असेल, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, यांच्याकडे बघून मतदान चांगल्या पद्धतीने करायचं. धन्यवाद, शुभेच्छा.
ही गटर आपण सही शब्दाचं उगते कालपर्यंत सिद्ध का ड्रेनेज मंजूर केला म्हणून रस्त्याचाही फायनल झालं.
ड्रेनेज रस्ता दोन होईल.
आता राहिला फक्त आपलं दुसरं यांचा विषय आपला गल्लीला गल्लीत रस्ता
गल्लीत रस्ता पाऊस पडला का पूर्ण चिखल, चालताच येत नाही.
आतला रस्ता करायचा ना,
याचा विधानसभेच्या इलेक्शनच्या टायमाला इलेक्शनच्या दोन दिवस आधी
इथं घेतलं ना आपण हे.
हो, समोरचा घेतला.
हा गटरीचं ड्रेनेजचं घेतला ना,
स्टॉर्म वॉटर, पावसाच्या पाण्याची गटार प्लस रस्ता डांबरीकरण पूर्ण त्या याच्यापर्यंत, हायवे पर्यंत पुढे.
ठीक आहे, हा सगळा घेतला ना उलट. बरोबर, धन्यवाद.
सकाळी दुर्गाताई येऊन गेल्या, त्यांनी कौतुक केलं माझं.
चांगलं आहे ना, कौतुक केलंच पाहिजे ना.
हे करायचं राहिलं फक्त घाई घाईत आपते आम्ही
नाही पण ते सांगून नाही गेलं कोण निधी त्यांनी दिला म्हणून,
नाही नाही नाही, पण त्याला उतार अजिबात नाही, जागोजागी पाणी साठत राहतं.
तेवढं तरी सगळं. हे बघा, ठेकेदार काय माझा नातेवाईक नाही, कोणीच राहणार राहणार नाही कोणीच. यापूर्वी जे तालुक्या शहरामध्ये जी परिस्थिती होती त्यामुळे जो कोणी काम करील त्याला त्या सूचना राहतील. स्वतः नगरपालिकेचे अधिकारी तुम्ही लोक उपस्थित राहूनच ते काम तुमच्या सूचनेनुसार काम होईल. आता इथं गटरीचं झालंय का आपलं?
हो,
ड्रेनेजचं झालंय, पण ड्रेनेजचं झालं असेल तर जी त्याच्यावर घ्यायचं का आता? नाही, जे काही असेल ना ते पहिले करून घेऊ आणि मगच रस्ता करू आपण. नाही तर कसं आहे, या घरापासून तर त्या घरापर्यंत तीन टेंडर निघायचे, अख्ख्या गल्लीचे तीन टेंडर निघायचे आणि एकच काम व्हायचं, दोनचे पैसे काढले जायचे. आता तसं आपल्याकडे होणार नाही. इथलं काय राहिलं आता म्हणजे काय
हे ना अं, हे सारखं काय म्हणतात ना, हे नाही करून अं, चार जणांना विकलेले, चार पाच जणांना.
तो विषय ते बीडचा का लातूरचा कुणीतरी मागं तुम्ही आले होते तोच विषय ना, त्याच्यामुळे थांबवलं होतं ना आपण.
थांबवलं, पण आता हे जे आहे ना, हे सगळं
ओरिजिनल ओपन स्पेस आहे, पण त्याच्यावर चालू आहे सगळं.
ते बघून घ्या या जागेचं जे आहे ना, मागं मला वाटतं कोकरे साहेबांना मी सांगितलं होतं, मग आता ते बदली आल्यामुळे त्यांच्याकडून झालं नाही. ठीक आहे, ते हे आता ते आहेत अधिकारी, ते बघून घेतील.
पाहून गेले ते.
त्यानुसार तुम्ही का तुम्ही ज्यावेळेस माझ्याकडे आलात त्यावेळेस काय सांगितलं की ते विकत घेतली. आता जर विकत घेतली असेल तर ती ती कोर्टात गेल्या का काय गेल्या एकदा कायदेशीर सगळं तपासून घेऊ. एकदा असं डायरेक्ट खुललं तर ते बरोबर नाही ना. काही लोकांनी आजूबाजूचा कसा चतुर्थ त्यांनी टाकतो कसं का काय ते बघा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.